बया, म्हणजे भाऊजे घरी आहे का नाही काय माहिती. मी अचानकच आली पंचमीला, मग ते जाऊ, ती काय घरी नसते. माझ्या भावाला म्हणला शहरातली बायको करून घेऊ नको म्हणला, ऐकलं नाही. थांब आता घरी जाऊन बघतेच तिचं, तिला तरी येतात म्हणून विचारलं पण नाही. बघतेच आता काय करते. बया, वहिनी पण दिसत नाही, पोरं पण कुठे गेलेत काय माहिती, कोणच दिसत नाहीये. वहिनी, ए वहिनी, कुठे गेली की बाई? कधीच घरात नसती का बाई ही तर. बाई, त्या भाऊजेला ना मी कधी जरी आले तरी तिच्या तोंडावर ना कधीच नूर नसती बाई, नुसतं वाजगान तोंड करत असते. काय ग वहिनी, नागपंचमीला तू काय आम्हाला बोलवलं नाही बाई? विसरली विसरली, मला का बोलवलं नाही? बोलवलं पण नाही, बोळा पण पाठवलं नाही बाई तू.
नाही हो, बोलवणार होतो की जरा काम होतं, कामात इकडं तिकडं. तुम्हाला पण सांगायचं होतं, ताईंना पण सांगायचं होतं फोन करून. नाही भाऊ म्हणले होते ना आपणच जायचं तिकडं रक्षाबंधनला, त्यांना सांगण्यापेक्षा.
कधी? अगं अगं बरोबर आहे, पण नागपंचमी संपल्यावर सांगणार होतीस का तू? हा, मी वाट बघते वाट.
नाही हो, तोपर्यंत तुम्हीच आला ना.
अगं तुला माहितीये का, माझी जाऊ 2 दिवस झालं गेली नागपंचमीला, आणि मला फोन करून सांगती माझ्या भावाने मला साडी घेतली, मला हे घेतलं ते घेतलं सांगत होती. बाई माझ्या पोटात असं खालीवरी व्हायला लागला अगं, म्हणून मी लगेच आली बघ. पण दादा कुठे गेला ग?
ते बाहेर गेले हो कामासाठी, येतील आता, बसा तोपर्यंत तुम्ही.
होय, बरं बरं, चहा बी ठेव ग वहिनी.
हा हा हा, ठेवते ठेवते.
बाई झाडं बिडं चांगली लावलीत बाया. काय ग गौरी, कधी आलीस?
अगं ताई, मी तेव्हाच आले. तू आत्ताशी आली काय?
होय, हा अगं मग अशी आली अगं मी पण. काय घेते ग?
अगं नागाच्या लाया घेते.
होय,
खाली नागाच्या लाया आल्या, तुम्ही घेतल्या नसतील तर घेऊन घेऊन जा की खालून.
काय माहित बाया. थांब थांब थांब. अरे दादा, घ्या घेतले का रे नागाच्या?
मगाशीच घेतलेले आहेत लाया.
होय का, बरं बरं.
हा, राहून दे.
अगं गौरी आत्ताच घेतल्या म्हण दादा. हा दादा घेतलाय म्हण. बरं बरं बरं. तू कधी आली होय?
मी अगं 2 दिवस झालं मी येऊन.
होय होय का? होय तुझी हा अगं मला उशीरच झालाय अगं, शेतातली कामं बिमं करून यायचं म्हणजे जरा उशीरच होतो ना, काय करायचं बाई.
तूच उशीर आली.
तुझी ताई पण आली होय?
हो, आली ना.
होय का, बरं बरं बरं. अगं जाते, वहिनी चहाला बोलवती. हा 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 चालते.
हो हो हो.
बाई आमची वहिनी ना साडी बिडी घेतली का नाही विचारतेच ती. वहिनी, ए वहिनी,
हा बोला की, काय हो?
अगं मला पंचमीला साडी बिडी घेतली का नाही ग?
आता तुमचा भाऊ आल्यावर घेऊया की, भाऊ बाहेर गेले ती.
होय का बाई, बघ माझ्या मग जावाच्या भावाने तर दोन दोन साड्या घेतल्यात मग.
हा.
पण
अहो तुमच्या पसंतीने घ्यायची आहे, तुमच्या पसंतीने घ्या ना तुम्हाला.
मग चल बाया, आपण संध्याकाळी जाऊया साडीच्या दुकानामध्ये, साड्यांचा सेल संपून जाईन, पंचिम संपल्यावर घेणार आहेस का मग मला साडी बाया तू?
तुमच्या भाऊ आल्यावर घेऊया की, भाऊ बाहेर
बाई, ही आमची भाऊजाई तर ना लई कुचकटे. आमच्या भावाला म्हणलं होतं शहरातली बायको करून घेऊ नको र, ती शुद्ध शुद्ध बोलून ना काहीच घेऊन देत नाही बाई. माझा भाऊ नाही तर पहिलं सगळं घेऊन द्यायचा. पंचमीला, रक्षाबंधनला, हा दिवाळीला तर दोन दोन तीन तीन साड्या, माझ्या लेकरेला सगळ्या कपडे घेऊन द्यायचा. पण ही भाऊजाई आल्यापासून ना काहीच घेऊन देत नाही. तो पण लई किंजूस झाला. हा, त्याला किती बाऱ्या जरी सांगितलं ना तो म्हणतो ताई शाळेची फीस भरली, ताई इकडं झालं, तिकडचा हप्ता झाला, हे भरलं ते भरलं. सिटीमधल्या लोकांचं बाई लई किटकिट किटकिट ग माय. आणि बाया केवढा पसारा करून ठेवलाय ग माहित. ते बघते तरी खायला बियायला कधीच जेवाय बिवायला करावं. ननंद बिनंद पंचमीला आली की काही नाही. मला नागाला पण जायचंय दूध घालायला. या पिशव्या बिशव्यामध्ये काय काय ठेवले काय माहिती. हे बघ कढीपत्ता ठेवला याच्यामध्ये. बाया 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 बाया. काय भाजी केली बघू दे बाई. कोबीची भाजी कोण खातो बाई नागपंचमीला? पोळ्या बिळ्या करायचं तर हिला तर काहीच नसतं बाया.
ए आत्ते, ते ती भाजी तुला नाहीये, ती भाजी दादाला आहे.
काय रे दादाला बे बाया, मला वाटलं मलाच केली का काय कोबीची भाजी. तेच म्हणलं नागपंचमीला ही कोबीची भाजी कशी काय केली आणि दुसरं काय केली का नाही रे? एवढं मोठं कुकर लावलं, याच्यात काय लावलंय काय माहिती. जाऊ दे बाया तिकडं, ती आल्यावर देईन काहीतरी खायला. सकाळपासून काय चहा पण नाही केलेला.
हो ताई, हे घ्या, तुमच्या भावाने साडी आणली त्या तुमच्यासाठी बघा.
अगो बाई, दादाने साड्या आणल्यात होय.
हो.
अगं वहिनी, पण दादा तर म्हणला होता ना मला नेतो म्हणून.
नाही, ते त्यांच्या ते परस्पर जाऊन घेऊन आले, कोण मित्र होते त्यांच्या बरोबर.
होय बाई, पिशवी तर लयच भारी आहे ग.
हा बघा तरी.
साड्या पण भारी असतील बाई त्याच्यामध्ये. बाया, दादाने साड्या चांगल्या आणल्या असतील पंचमीला. बाई काय ग वहिनी, असल्या साड्या आणल्यात पण पिशवी तर कसली भारी आणली अगं बाई.
काय तुमच्या भावालाच विचारा काय केलंय भावाने.
अगं वहिनी, माझ्या रोजानी जे शेताला कामाला येतात का नाही बाया, त्या पण असल्या साड्या घालत नाही. धर बाया घाल तूच, चालली मी माझ्या माझ्या घरला. माझा नवरा तरी चांगल्या आणतोय साड्या. घाल तूच तू साड्या, मी नाही घालणार आहे तसल्या साड्या. ह्याच्यापेक्षा साड्या तर भारी भारी माझा नवरा घेतोय साड्या. घाल तुझ्या साड्या तू, चालली मी माझ्या माझ्या घरला. ह्याच्यापेक्षा भारी तर माझा नवरा घेतो साड्या. असल्या साड्या घेतल्या तर रोजाने पण बायका घालत नाही तसल्या साड्या. हे घे तिकडं, जाऊ दे तिकडं, जातेच मी. हे फोन पण कशाला येते काय माहिती सारखं सारखं. हॅलो, हा येते मी पण नाही राहत. हा नाही नाही, मी माहेरात राहणार नाहीये. माझा भाऊ आणि भाऊजी कसं साडी माहिती का तुम्हाला? हा आपल्या अहो रोज बायका घालतात ना, त्या पण बायका चांगल्या घालतात. अशी साडी घेतली अहो. हा मी येणार आहे बघा. हा आता लगेच येणार आहे मी बसमध्ये. हा थांबा, थांबा. आले आले.